जगद्गुरू तुकोबांची पालखी रोटी घाट चढताना तुकोबा आणि माऊलींच्या गजराने अगदी दुमदुमून गेला. सहा बैलजोड्यांच्या सहाय्याने हा अवघड असा घाट तुकोबांच्या पालखीने पास केलाय आणि संध्याकाळी बारामती तालुक्यातील गवळ्यांची उंडवडी येथे पालखीचा मुक्काम असणार आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पंढरपूर प्रवासामधील पहिला घाट म्हणून रोटी घाटाची ओळख आहे. पाटसपासून काही अंतरावर असलेल्या रोटी घाटामध्ये पालखी रोटी घाटामध्ये येण्याच्या अगोदर थोडा वेळ पावसाच्या हलक्या सरी झाल्या. यामुळे सर्व वारकरी आणि भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. रोटी घाटातील तुकोबांच्या पालखीचे डोळ्यांची पारणे फेडतील अशी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Alim Sayyed यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा दौंड तालुक्यातील दुसरा मुक्काम वरुंड येथील आटपून बारामती तालुक्यातील उंडवडे येथे मार्गस्थ होतोय. या ठिकाणी आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत. काय सांगाल, तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
5 वर्षापासून वारी करतो. पखवाज वाजवतो, कीर्तन करतो आणि मी आळंदीला शिकायला आहे.
कुठून आला तुम्ही?
गाव माझं मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा आहे.
काय अनुभव काय आहे? वारीचा अनुभव काय आहे?
अनुभव असा आहे की या पालखी सोहळ्याचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे आणि भगवान पांडुरंग परमात्म्याने एवढा आतुरतेने वाट बघतो भगवान पांडुरंग परमात्मा या वारकऱ्याची. आणि साधू संतांनी सांगितले, आवडे देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताला सगळ्यात जास्त जर काही आवडत असेल भगवंताचं नाम. आणि आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. याच्यापेक्षा नुसती वारी जर केली ना मनुष्यानं तर दुसरं साधन काही करायची गरज नाही. आणि या पालखी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य आहे, याच्यात कुठल्याही जातीचा या, कुठल्याही पंथाचा या, काही भेदभाव नाही महाराज. सांगून गेले तुकोबाराय, सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाही. जातीपातीचा विचार केला जात नाही महाराज. यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर. म्हणजे या लहान कुळातले या, वरिष्ठ कुळातले या, सर्व या, नारी या नर या, काही भेदभाव नाही. रामकृष्ण.
शासनाने वारीमध्ये पूर्ण सुविधा, सुख सुविधा दिलेल्या आहेत का?
सर्व सर्व. आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण महाराज हे वारकऱ्यांसाठी हॉस्पिटलची व्यवस्था, औषध गोळ्या, सर्व पाण्याचे टँकर असतील, सगळी सुविधा सरकारने केलेली आहे.
नक्कीच या दौंड तालुक्यातील रोटी घाटातून वारकरी मंडळी आनंदामय पुढं मुंडवडीकडे मार्गस्थ होत आहे. कॅमेरामॅन सुशांत Alim Sayyed, दौंड, पुणे.